कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नेमक्या अधिवेशन काळामध्येच बाहेर कशा आल्या आणि दोन एक महिने जर त्या होत्या तर बाहेर का आल्या नव्हत्या? या सरकारने तशी कोणती हालचाल केलेली नव्हती, हे आश्चर्यकारक आहे. तर जनतेची जी जनप्रक्षोभ आहे तो होऊ द्यायचा नसेल तर जनतेच्या भावनेचा आदर केला गेला पाहिजे. मला असं वाटतं की धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल जे काय बोलायचं होतं ते सगळ्या माझ्या आमदारांनी म्हणजे शिवसेनेच्या आमदारांनी सुद्धा आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांनी बोलून झालेला आहे. प्रश्न हा सर्वांना पडलेला आहे तो की जे काही व्हिडिओ किंवा फोटो काल आले हे आधी सरकारकडे आले होते की नव्हते, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानिमित्ताने सुद्धा बरेचशा बरीचशी चर्चा आपल्या माध्यमावरती झालेली आहे. मी आता हा आजचा पहिला दिवस झालेला आहे या राजीनाम्याचा आणि एकूणच चर्चेचा. हळूहळू आणखीन विषय पुढे पुढे येत जातील. रोजच तसं पाहिलं तर काही ना काहीतरी भानगडी बाहेर येत आहेत. मला असं वाटतं की मुख्यमंत्री जर पारदर्शी कारभार करत असतील तर त्यांचं स्वागत आहे, पण पारदर्शीपणाने कारभार करताना त्यांचे हात कोणी बांधतायत का हा सुद्धा एक प्रश्न आहे. महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या जनतेला आता या सगळ्याचा वीट आलेला आहे, कंटाळा आलेला आहे. त्यांना त्यांच्या व्यथा सोडवणारं सरकार पाहिजे. एकमेकाच्या व्यथांना पांघरून घालणारं सरकार हे महाराष्ट्राच्या जनतेला नको आहे. आणि आमची सुद्धा हीच अपेक्षा आहे की विरोधी पक्ष म्हणून आम्ही नेमके कोणाचे विरोधी आहोत, तर या समस्येच्या विरोधी आहोत. तर चांगलं राज्य घडवण्यासाठी सगळ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजेत.
उद्धव साहेब, तुम्ही स्वतः तुम्ही स्वतःही तुम्ही स्वतःही मुख्यमंत्री होतात. मुख्यमंत्र्यांकडे हे फोटो खूप आधीपासून आले होते आणि ते दाबून ठेवले गेले असं तुम्हाला वाटतंय का? जी समाज माध्यमांवर आणि माध्यमांमध्ये चर्चा आहे त्यात तुम्हाला काय तथ्य वाटतं?
आता या प्रश्नाचं उत्तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे, कारण ते स्वतः गृहमंत्री पण आहेत. आपला प्रश्न जो आहे तो अतिशय योग्य आहे की दोन तीन म्हणजे डिसेंबरपासून हे ही घटना गाजते, राजीनाम्याची मागणी. बरं, आज धनंजय मुंडे यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्यांनी स्वतः कारण दिले त्यांच्या तब्येतीचं. मी त्यांच्या तब्येतीबद्दल कोणते भाष्य करू इच्छित नाही, कारण कोणीही कोणाच्या तब्येतीबद्दल आणि प्रकृती अस्वास्थ्याबद्दल चेष्टा टवाळी करू नये. जशी त्यांनी म्हणजे आमच्यातले जे कोणी गेले त्यांनी माझ्या प्रकृतीबद्दल केली होती, पण मी एक संस्कार पाळणार आहे म्हणून मी कोणाच्याही तब्येतीबद्दल किंवा प्रकृती अस्वास्थ अस्वास्थ्याबद्दल अजिबात चेष्टा करणार नाही. मात्र नेमकं खरं कारण काय, कारण धनंजय मुंडे यांनी सांगितलं की त्यांना त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी राजीनामा दिलाय. त्याच वेळेला अजितदादा असं म्हणाले की त्यांनी नैतिकतेच्या नैतिकतेच्या आधारावरती दिलेला आहे. तर नेमकं कारण काय, आणि जर का त्यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे दिला असेल तर एवढे फोटो आणि व्हिडिओ बाहेर आल्यानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा मग घेतला का गेला नाही याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे.
पण ते असं असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीस घेणार होते राजीनामा, आग्रही होते, पण धनंजय मुंडे राजीनामा द्यायला तयार नव्हते.
आता माणिकराव कोकाटे माणिकराव कोकाटे यांचा नंबर असेल का? तुम्ही आग्रही असणार आहे का?
आता मला असं वाटतं तो राजीनामा झालाय, फक्त राजीनामा राजीनामा नेमका काय कारणाने दिला गेलेला आहे ह्याचंही उत्तर आलं पाहिजे. आणि आता तुम्ही जो प्रश्न विचारला की ह्या सगळ्या गोष्टी नेमक्या अधिवेशन काळामध्येच बाहेर कशा आल्या आणि दोन एक महिने जर त्या होत्या तर बाहेर का आल्या नव्हत्या, आणि जर बाहेर आलेल्या होत्या किंवा यांच्यापर्यंत पोहोचल्या असतील तर त्याच वेळेला यांचा राजीनामा का घेतला गेला नाही, हे या अनुषंगाने निर्माण झालेले प्रश्न आहेत.
आमदारकी देखील आमदारकी देखील रद्द केली गेली पाहिजे की आमदारकी देखील त्यांची रद्द केली गेली पाहिजे असं मंत्रिपदाचा राजीनामा जर दिलाच आहे.
नाही, आणि त्याचबरोबर खंडणीच्या कारणास्तव हा खून झाला होता आणि या संदर्भातली बैठक धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर झाली असं समजतंय, तर सह आरोपी करावं का धनंजय मुंडे यांना देखील?
नाही, आता आता बघा, आता
धस यांनी तशी मागणी केली, सुरेश धस.
म्हणूनच मी काय म्हटलं की दोन एक महिने या सरकारने तशी कोणती हालचाल केलेली नव्हती, हे आश्चर्यकारक आहे. आणि आता जी काय मागणी होते मग ती जनता आज तिकडे मराठवाड्यामध्ये उत्स्फूर्तपणाने काही ठिकाणी बंद होत आहेत, तर जनतेची जी जनप्रक्षोभ आहे तो होऊ द्यायचा नसेल तर जनतेच्या भावनेचा आदर केला गेला पाहिजे. आणि नुसता राजीनामा नाही आणि केवळ एकाचाच नाही तर बाकी सुद्धा ज्या ज्या काही गोष्टी आता कानावर येत आहेत आणि घडतात आणि तुमच्याच माध्यमातून जनतेसमोर येत आहेत, सरकारने त्याही बाबतीमध्ये हालचाल केली पाहिजे. कारण आता हे सरकार खूप मजबूत आहे. आताच वेळ आहे की महाराष्ट्रातनं ही गुंडागर्दी आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर हीच वेळ आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.